नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सवानिमित्त जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे, जिकडे तिकडे गणपतीचे रेलचल चालू आहे. मुलामध्ये तर एकदम अगदी आनंदाचं वातावरण सुरू आहे. तसं त्याच्यामध्ये आपलं कृष्णानगर बी मागं नाही आहे. कृष्णानगरमध्ये अचानक गणेश मंडळातर्फे आपल्या रांजणगाव कृष्णानगरमध्ये येथे गणपतीची स्थापना झालेली आहे. तर ते कृष्णानगर येथील गणेश भक्ताच्या आर्थिक सहकार्यातून येथे गणपतीची मूर्तीची स्थापना झालेली आहे. हे बघा, मुली आणि हे मुलं, त्याचबरोबर लहान बालकं बी देखील आहे. मग गणपती बाप्पा काय म्हणतात? गणपती बाप्पा मोरया. मग पिल्लू, गणपती बाप्पा मोरया काय म्हणते? तुम्ही बघितलं असेल की गणपतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष मुलं आणि माणसं असतात, पण चक्क यावेळेस कृष्णानगरमध्ये एक मुलगी गणपतीचे एक अध्यक्ष तिने स्वीकारलेला आहे. तर आपण असं म्हणतो की बा फर्स्ट महिला, ते ज्या गोष्टीला अपवाद नाही. हे फर्स्ट महिला ही मुलगी आपल्या गणपतीचे अध्यक्ष, अचानक गणेश मंडळाचे अध्यक्ष झाले आहे. तर मी असं विचारलं की तिनं वगैरे नाव वगैरे सांगा. ठीक आहे, आपलं नाव काय?
मी वैष्णवी अशोक गिरगे. अध्यक्ष होण्याचं कारण हेच की माझ्यावरती या सर्वजणांचं प्रेम, आमच्या कृष्णनगर एकतानगरवासियांचं. आणि आमचे उपाध्यक्ष हे आमचे लेफ्ट हँड आधी. हो, खूप सहकार्य आहे यांचं सगळ्यांचं आम्हाला.
बर, आता तुम्ही हे गणेश मंडळ वर्षानुवर्ष तुम्ही सुरू करत आलेला आहात. आता हे तुम्ही आर्थिक सहाय्यातून वर्गणी सुरू केलेली आहे की काय असं वैयक्तिक करून दिलेली आहे आपल्याला वर्गणी?
वैयक्तिक आहे, म्हणजे एकाने दिलाय आम्हाला गणपती आणून. त्यांची इच्छा होती की आम्ही गणपती तुम्हाला देईल म्हणून, तर त्यांनी गणपती आणून दिलाय.
तर असं तो असं याच्यामध्ये तुम्ही सांगसाल की त्या दानवऱ्याचं नाव काय की त्यानं गणपतीची मूर्ती तुम्हाला आणून दिली आहे?
प्रल्हाद दादा ढगे त्यांचं नाव आहे.
प्रल्हाद दादा ढगे. अच्छा, ठीक आहे. प्रल्हाद दादा ढगे त्यांनी आपल्याला मूर्ती दिली आहे. त्यांचं मला असं वाटतं की त्यांनी मूर्ती आणून दिली आहे, त्याचं किंमत काय असेल ते देवाची किंमत आपण काही ठेवू नाही. मला असं वाटतं की त्यांच्या नावाने एक बार तुम्ही सर्व लोकांनी टाळ्या वाजवाव्या. ओके.
आणि आमच्याकडे होईल तर आम्ही भंडाऱ्याचं करू आम्ही काहीतरी.
अच्छा, ते काय समोर म्हणजे काही पंगत वगैरे करायची?
पंगत करणार आहे आम्ही, प्रसाद करणार आहे, महाप्रसाद.
अच्छा, गणपतीच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला असं पंगत करण्याचा
शेवटच्या.